सरकारी खरेदी केंद्र सुरू करा, पीक विमा व ई पीक पाहणी मुदतवाढ द्या, तळोद्यात भारतीय किसान संघाचं निवेदन. भारतीय किसान संघ तळोदा तालुक्यातर्फे आज तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यामध्ये सोयाबीन, भात, कडधान्य, मका व कापूस या शेतमालाची सरकारी खरेदी केंद्र त्वरित सुरू करून शेतकऱ्यांना एमएसपी भावाने खरेदीची हमी द्यावी. एप्रिलपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे व ढगफुटीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पंचनामे करून तातडीने मदत द्यावी. गतवर्षीच्या अटींवर पीक विमा योजना पूर्ववत करावी. तसेच ई पीक पाहणीसाठी मोबाईल ॲपमधील तांत्रिक अडचणी दूर करून मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवावी, अशा मागण्या करण्यात आल्या. याशिवाय कापूस उत्पादक शेतकऱ्यांची सीसीआय मार्फत हमीभावाने खरेदी लवकर सुरू करून कपास किसान ॲपवर झालेल्या नोंदणीचा पुरावा संबंधित शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पाठवावा, अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिकट झाल्याने व्यापाऱ्यांपासून एमएसपी पेक्षा कमी दरात माल खरेदी होण्याची शक्यता असल्याने नमूद करून केंद्र सरकारची पीएम आशा योजना आणि प्राइस स्टॅबिलायझेशन फंड या माध्यमातून तातडीने संरक्षण द्यावे, अशी विनंती संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली. निवेदनावर बाबूलाल दादा ठाकरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, अर्जुन दत्तू पाटील, धानोरा ग्राम समिती अध्यक्ष, नितीन पाटील, चिनोदा ग्राम समिती अध्यक्ष, कीर्तिकुमार माळी, तळोदा ग्राम समिती अध्यक्ष, विजय सोनवणे, मोहनभैया रघुवंशी, राजेश चौधरी, शिरीष माळी व सतीश कुवर यांची सही असून मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. हे निवेदन तहसीलदारांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी गंगाधरराव फडणवीस साहेब यांना पाठवण्यात आले आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल भावसार.